नमस्कार मंडळी, माझे नाव ज्योतिष विचार दीपक पंडित पुणे. माझे हे चॅनल ज्योतिष अंतरंगवरती मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतोय. मंडळी, 28 नोव्हेंबरला मंगळ महाराज वृश्चिक राशीतून धनु राशीमध्ये प्रवेश करणार आहेत आणि याचा <clears throat> हे मंगळ महाराजांचं गोचर भ्रमण पुढचे 40 दिवस म्हणजे 5 फेब्रुवारी पर्यंत मंगळ महाराजांचं गोचर भ्रमण हे धनु राशीतून होणार आहे. <clears throat> धनु राशीमध्ये ऑलरेडी रवी महाराज आहेत, बुध महाराज आहेत आणि त्यानंतर त्यांना येऊन शुक्र महाराज देखील जॉईन होणार आहेत 19 जानेवारीला. आणि ग्रहस्थितीचा जर का विचार केला तर धनु राशीमध्ये बुध आहेत, रवी महाराज आहेत, शुक्र वृश्चिकेत आहेत सध्या, मंगळ धनुराशीत येथील 28 डिसेंबरला, गुरु मेषेत, शनी कुंभेत, राहू मीनेत आणि केतू कन्या राशीमध्ये आहे. अशी ही ग्रहस्थिती आहे. एकूणच जर का ग्रहस्थितीचा विचार केला तर गुरु महाराजांच्या ज्या राशी आहेत धनु आणि मीन याच्यामध्ये दोन दोन मोठे ग्रह आहेत, गुरु आणि मंगळ, बुध आणि रवी हे तीन तीन चार चार मोठे ग्रह आहेत. आणि राहू महाराज आणि मंगळ महाराज हे गुरुच्या राशीमध्ये बसलेले आहेत आणि गुरु महाराज हे मंगळाच्या राशीत बसलेले आहेत. मंगळाचा राहू बरोबर किंवा मंगळाची चौथी दृष्टी राहूवर पडत आहे. मंगळाचा नवपंचम युग केंद्रयोग ज्याला म्हणता येईल तसा नवपंचम योग, नवपंचम हा गुरुबरोबर बनत आहे 1, 5, 9 च्या हिशोबाने. बुध आणि रवीचा देखील गुरुबरोबर नवपंचम योग बनत आहे. त्याचबरोबर शनीची दृष्टी, तिसरी दृष्टी गुरु महाराजांवरती आहे. परंतु मंगळ महाराज जे वृश्चिकेत होते ते आता नुकतेच शनी महाराजांच्या 10व्या दृष्टीतून मुक्त झालेले आहेत. शनी महाराजांच्या ज्या 3 दृष्टी आहेत, 3, 7, 10, त्यातल्या 10व्या दृष्टीतून शनी महाराजांच्या मंगळ महाराज आता नुकतेच मुक्त झालेले आहेत. आणि ते एकदमच काय म्हणतो त्याला एक गुरु हे मंगळाचे सममित्र राशी ग्रह मानला जातो. त्यामुळे या राशीमध्ये सममित्र घरी आलेला मंगळ असं म्हटलं जातं. आणि गुरु आणि मंगळ यांचं एकमेकांचं स्थान परिवर्तन झालेलं आहे, म्हणजे गुरुच्या राशीत मंगळ आणि मंगळाच्या राशीत गुरु असा हा योग बनलेला आहे, जो एक प्रकारे सर्वच राशींकरता कसले ना कसले त्या त्या स्थानपरत्वे काही शुभ फलत्व घेऊन येणार आहे. आणि जरी प्रतिकूल फले असली तरी त्यांची तीव्रता एवढी अधिक असणार नाहीये जेवढी मंगळाची असतात अशी. बरोबर आहे. आपण आता पाहूयात की 12च्या 12 राशींना या व्हिडिओद्वारे आपण पाहणार आहोत. हे मी आता मंगळ महाराजांचं एक स्थान परत्वे किंवा मंगळ राशी पालट केल्यानंतर बाकीच्या ग्रहांबरोबर काय योग बनतात ते सांगितलं. आता आपण पाहूयात की सर्व 12च्या 12 राशींना ह्या धनु राशीतील गोचर करून आलेल्या मंगळ महाराजांचं काय फलित मिळतंय ते सर्वप्रथम पाहूयात मेष राशी. मेष राशीच्या नवम स्थानामध्ये हे गोचर भ्रमण होत आहे. मित्रांनो, जेव्हा नवम स्थानातून एखाद्या भाग्यस्थानातून, हे उच्च स्थान मानलं जातं कुंडलीतील नवम स्थान आहे, आणि भाग्यस्थानातून जेव्हा एखाद्या राशीतून, कुठलीही राशी असू द्यात, तिथून जेव्हा एखाद्या ग्रहाचं भ्रमण मानलं जातं तेव्हा ते बऱ्यापैकी उच्च फलित देणारं, शुभकारकत्वामध्ये भर घालणारं, शुभत्वामध्ये भर देणारं, अनुकूल फलित देणारं असं मानलं जातं. त्यात पुन्हा गुरुची नववी दृष्टी पण आहे. मेषातल्या गुरुची नववी दृष्टी धनुतल्या मंगळ, बुध आणि रवी या तीन ग्रहांवरती असणार आहे. त्यामुळे आपसुकच त्यांचे जी काय शुभ फलित व अनुकूल फलित प्राप्त होणार आहेत मेष राशी जातकांना. फक्त भाग्यामध्ये थोडीशी उणीव व्हायची शक्यता आहे किंवा भाग्य थोडं साथ देणार नाहीये, परंतु त्याची कसर मात्र या राशी परिवर्तन, स्थान परिवर्तन जे झालेलं आहे मंगळ आणि गुरुचं, त्यामुळे त्यांना मिळणार आहे. त्यांनी जी काही मनामध्ये कामं ठरवलेली आहेत ती कामं त्यांची पार पडतील. भाग्याने ज्या ज्या गोष्टी घडतात किंवा भाग्याने ज्या गोष्टी घडल्या पाहिजेत त्याच्यामध्ये रवी, बुध या दोन मोठ्या ग्रहांची आणि मंगळ या तीन ग्रहांची आणि एक राजा आहे आणि एक सेनापती, त्यांची साथ त्यांना नक्कीच मिळणार आहे. दुसरी राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या अष्टम स्थानातून एक गोचर भ्रमण होणार आहे. वृषभ राशीच्या अष्टम स्थानातून जेव्हा एक गोचर भ्रमण होत आहे त्यावेळेला त्या म्हणजे अष्टम स्थानातून गोचर भ्रमण होत आहे. अष्टम स्थान हे एक प्रकारचं जोडीदाराचं कुटुंब, जोडीदाराचं धन किंवा आपण काय म्हणतो त्याला की बक्षीसपत्राद्वारे किंवा वंशपरागत पद्धतीने मिळणारं धन किंवा लाच, अनैतिक धन असं याचं स्थान मानलं जातं. म्हणजे जे पैसे तुमच्या हक्काचे नाहीत पण ते तुम्हाला मिळतात. काही वेळेला इन्सेंटिव्ह, बोनस वगैरे असतो, तो आपल्या पगाराचा रेग्युलर भाग नसतो, तो वर्षात केव्हा तरी एखाद्या वेळेस मिळतो तसा. किंवा जे लोक डॉक्टर, वकील जे स्वतःची फी स्वतः ठरवतात, कोणाकडून 100 घ्यायचे का 1000 घ्यायचे, हे जे ठरवणारा व्यवसाय आहे कन्सल्टन्सीचा, ते कन्सल्टन्सीची फी किती, त्याला हे अष्टम स्थान मानलं जातं आणि ते गुप्त आणि रहस्यमय स्थान मानलं जातं. आणि अशा ह्या रहस्यमय स्थानी मंगळ महाराजांचं गोचर भ्रमण जे होत आहे अष्टम स्थानातून, त्यामुळं या लोकांना एक प्रकारचं आपण काय म्हणतो त्याला ना की मुख्यत्वे करून यांना हे जे सात्विक दृष्टी जी पडते ती थेट तुमच्या द्वितीय स्थानावरती पडते. त्यामुळे नेत्ररोग, डोळ्यांचे आजार, डोळ्यांची काळजी घ्यावी लागेल. त्यानंतर संधिवात, अर्धांगवात अशा याची काळजी घ्यावी लागेल. परंतु याचा तुमच्या याच्यावरती परिणाम जो होणार आहे ना, ते जोडीदाराकडून काय पैसे येणं किंवा बक्षीसपात्र असता, बक्षीसपात्र किंवा परंपरागत किंवा असं काही आपण ज्याला म्हणतो ना की अनपेक्षित धनलाभ होण्याची शक्यता देखील आहे तुम्हाला वृषभ राशी जातकांना. त्यानंतर तिसरी राशी येते मिथुन राशी. मिथुन राशीच्या सप्तम स्थानातून होत आहे. आता जेव्हा आपण मिथुन राशी म्हणतो, मिथुन राशीच्या सप्तम स्थानातून म्हणतो, तेव्हा त्या राशीवरती थेटपणे मंगळ, बुध, रवी या तीन ग्रहांची दृष्टी पडत आहे.
या तीन ग्रहांची सप्तम दृष्टी पडत आहे, सातवी दृष्टी पडत आहे. त्यामुळं या संपूर्ण कालावधीमध्ये मिथुन राशीला एकूणातच आपण काय म्हणतो की सगळे फायदे जे मिळणार आहेत ते असे तुकड्या तुकड्यांमध्ये मिळणार नाही, एक गठ्ठा मिळतील. कारण रवी महाराजांची दृष्टी, बुध महाराजांची दृष्टी आणि मंगळ महाराजांची दृष्टी आहे. फक्त जोडीदाराच्या सप्तम स्थानातून मंगळाचं गोचर होणं हे काही हे चांगलं मानलं जात नाहीये. त्यामुळे जोडीदाराबरोबर मतभेद होणं, जोडीदाराचा काय म्हणतो ना आपण ज्याला काय म्हणतो ना की जोडीदाराचा बरोबरचे मतभेद किंवा त्रास, त्यांना त्रास होणं किंवा आरोग्याच्या तक्रारी उद्भवणं, की म्हणजे जोडीदारामध्ये पुरुष आहे आणि पत्नी जोडीदार आहे किंवा स्त्री आहे आणि पुरुष जोडीदार आहे, तर त्यांच्या तब्येतीच्या अनारोग्याच्या कटकटी उभ्या राहणं, आरोग्याच्या तक्रारी उभ्या राहणं अशा गोष्टी करतात दोघांमध्ये मतभेद होण्याची शक्यता जास्त दिसते. हे आहे मिथुन राशी करता. त्यानंतर येते कर्क राशी. कर्क राशीच्या षष्ठ स्थानातून गोचर भ्रमण आहे. आता तसं पाहायला गेलं तर मी नेहमी सांगतो 3, 6, 10, 11 यामध्ये जेव्हा केव्हा गोचर भ्रमण होतं आपल्या पापग्रहांचं, म्हणजे रवी, मंगळ, राहू, केतू आणि शनी यांचं जेव्हा गोचर भ्रमण होतं ह्या उपचारापासून, तेव्हा ते जरी पापग्रह असले तरी अनुकूल फलित देतात. त्यामुळे कर्क राशीच्या षष्ठ स्थानातून होत आहे गोचर भ्रमण. त्यामुळं तुमचे कामाच्या विषयी तक्रारी ज्या काय असतील किंवा कामा ठिकाणी काय कटकटी असतील किंवा बॉस बरोबर किंवा बॉसमुळे किंवा कंपनी, तर त्या कमी होतील, त्या बंद होतील. तुम्ही शत्रूंवरती विजय प्राप्त करू शकाल. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या कर्ज मिळवण्याकरता काही प्रयत्न करत असाल तर ते कर्ज सँक्शन होणं किंवा कर्ज मिळणं या गोष्टी घडू शकतील. फक्त मी कर्क राशी जातकांना एक सल्ला देऊन सांगेल की तुमची ढय्या चालू आहे आता शनीची, कारण शनीची जी कर्क राशीवरती काय म्हणतो त्याला ना ते 1 2 3 4 शनीची जी दृष्टी पडते ती चौथी दृष्टी पडते, त्यामुळं एकूणातच त्यांनी काम करताना असं सहावी दृष्टी पडते, त्यामुळे त्यांनी एकूणातच काम करताना शनी महाराजांचा तो विचार करून कर्क राशीचा आठवा शनी आहे त्यांना कर्क राशीला, त्यामुळं त्यांनी करताना कर्ज करताना आपल्या आवाक्याच्या बाहेरच्या कर्ज न घेऊच नाही पहिली गोष्ट म्हणजे, आणि आवाक्यापेक्षा कमी घ्यावं, म्हणजे याला आपण सँक्शन लिमिट म्हणतो. एखाद्याला 10 लाख कर्ज मिळत आहे तर त्यांनी 10 लाख घ्यायचंच नाही, त्यांनी घेताना 5 लाख, 6 लाख, 7 लाख हा आपल्या आवाक्यापेक्षा, आपल्या कॅपॅसिटीपेक्षा, आपल्या सँक्शन लिमिटपेक्षा कमी कर्ज घ्यावं, असं हे कर्क राशीच्या लोकांनी करावं. कर्क राशीचे जे स्त्रिया असतील त्यांना मात्र स्त्रियांचे आजार, मासिक पाळीचे आजार किंवा ओटीपोटीचे आजार असे काही आजार असतील त्याचा त्रास होऊ शकतो. तर त्याचं काही चेकिंग चालू असेल, मेडिकल चेकअप किंवा ट्रीटमेंट किंवा त्याचा काही कोर्स औषधोपचार चालू असेल तर तो त्यांनी घ्यावं किंवा त्या त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञ डॉक्टरांशी चर्चा करावी, सल्लामसलत करावी.
नंतर पुढची राशी येते सिंह राशी. सिंह राशीच्या पंचम स्थानामध्ये आहे. आता इथे गंमत अशी आहे की सिंह राशीच्या काय म्हणतो त्याला पंचम स्थानातून मंगळाचं गोचर भ्रमण, सप्तम स्थानातून शनीचं गोचर भ्रमण आणि अष्टम स्थानातून राहूचं गोचर भ्रमण आणि षष्ठ स्थानातून जे गोचर भ्रमण आहे ते असं म्हणजे पाचवं स्थान, सातवं स्थान आणि आठवं स्थान अशी ही तीन तीन स्थानं जी आहेत ना ती सिंह राशीकरता एकदम आपण म्हणतो ना ऍक्टिव्ह झाल्यासारखी झालेली आहेत. ऍक्टिव्ह म्हणजे तुमचं पंचम स्थान ऍक्टिव्ह आहे आता, सप्तम स्थान ऍक्टिव्ह आहे आणि अष्टम स्थान ऍक्टिव्ह आहे. त्यामुळं जेव्हा 5, 7 आणि 8 ही तीन स्थानं ऍक्टिव्ह असतात तेव्हा आम्ही या केसमध्ये असं म्हणतो की तुम्हाला आपण त्याला काय म्हणतो ना की विद्येमध्ये अडथळे येणे किंवा जे स्पर्धा परीक्षा वगैरे देत आहेत मंडळी, विद्यार्थी, त्यांना थोडीशी जास्त तयारी करावी लागेल. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांकरता स्पेसिफिकली सिंह राशी जातकांकरता सुखाची उणीव जाणवणं किंवा सुखाची कमतरता किंवा आपण काय म्हणतो ना कमी सुख मिळणं किंवा सुखाचा नाश होणं, सुखाची हानी होणं, असे काही छोटे छोटे त्रास त्यांना ह्या 40-42 दिवसाच्या काळात घडू शकतात. आणि सगळ्यात महत्वाचं काय होणार आहे ना की जेव्हा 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 मंगळ हा तुमच्या पंचम स्थानातून कुठल्याही राशीच्या मार्गक्रमण करत असतो तेव्हा तेव्हा तो एकतर तुम्हाला त्रास देताना किंवा त्याचा त्रास होताना किंवा प्रतिकूल फलित देताना तो संततीविषयी देतोच देतो, परंतु पंचम स्थान हे आपल्या कल्पनाशक्तीचं आहे, इच्छाशक्तीचं आहे, आपली काय म्हणतो ना इमॅजिनरी पॉवरचं आहे, त्याचं स्थान आहे हे मुख्यत्वे करून आपलं प्रेमाचं स्थान आहे. आणि तिथे जोडीदाराविषयी काही भ्रामक कल्पना निर्माण करणं आणि त्या भ्रामक कल्पनेच्या आधारे त्याच्याविषयी आपल्या ज्या काय म्हणतो त्याला ते असल्यामुळे जोडीदारावर मतभेद होणं अशा गोष्टी घडू शकतात. कारण ह्या पाचव्या स्थानातून गोचर भ्रमण करणाऱ्या मंगळाची थेट सातवी दृष्टी तुमच्या लाभस्थानावरती पडते, जोडीदाराचं प्रेम स्थानावरती, आणि आठवी दृष्टी व्ययस्थानावरती पडते. त्यामुळे जोडीदाराबरोबर मतभेद होणं, जोडीदाराचे खटके उडणं किंवा प्रेमी जोडीदार आहे, प्रेमी युगुल आहे त्यांच्यामध्ये वादावादी होणं अशा गोष्टी घडू शकतात. त्यानंतर आली कन्या राशी. कन्या राशीच्या चतुर्थ स्थानातून हे मंगळ महाराजांचं गोचर भ्रमण होते. आता जेव्हा चतुर्थ स्थानातून गोचर भ्रमण होतंय म्हणतो तेव्हा चतुर्थ स्थान हे मातेचं, कौटुंबिक कुटुंब सुखाचं स्थान मानलं जातं, घराचं स्थान मानलं जातं. त्यामुळं घरच्या आघाडीवरती आपल्या एकूणातच कटकटी, मातेबरोबर काही संबंध दुरावणे, कटकटी होणे किंवा मातेशी न पटणे अशा गोष्टी घडू शकतात. घरामध्ये एकूणातच अशांतीचा कालावधी राहतो. परंतु या मंगळ महाराजांची सातवी दृष्टी थेट तुमच्या कर्मस्थानावरती आहे आणि आठवी दृष्टी तुमच्या लाभस्थानावरती आहे.
आता याचाच आणखीन एक दुसरी बाजू आहे, म्हणजे मी बऱ्याचदा बघतो किंवा सांगतो की बाबा घरात कटकटी होत आहेत तुमच्या, परंतु मंगळ महाराजांची सातवी थेट दृष्टी तुमच्या कर्मस्थानावरती पडते, तर कामात लक्ष द्या, तिथं वेळ जास्त द्या. कदाचित कदाचित त्यामुळे तर तुमच्या कटकटी पण होत असतील किंवा तुम्ही कामावरती जास्त लक्ष देता नाही, आमच्याकडे लक्ष देत नाही, घरातले कुटुंबातले सदस्य म्हणतील, मग ते बायको, मुलं किंवा माता पिता, म्हणजे कुटुंबात तुमच्या बरोबर राहणारे, 24 तास तुमच्याबरोबर राहणारे जे तुमचे नातेवाईक आहेत, आई वडील, भाऊ बहीण, मुलं मुली, बायको किंवा नवरा, हे जे तुमचे आहेत कुटुंबातील सदस्य, त्यांच्याकडे तुम्ही जादा लक्ष न दिल्यामुळे कटकटी व्हायची शक्यता आहे. तर त्यांना ते पटवून द्या की बाबा मला आता काम करणं किती गरजेचं आहे, काम हे माझ्याकरता महत्वाचं आहे, नोकरी आपल्याकरता महत्वाची आहे, पैसा कमवणं महत्वाचं आहे आणि हाच कालावधी आहे, कारण आता काहीतरी जे काय असेल ते कुठल्या ना कुठल्या तरी कामामुळे, कारण सातवी दृष्टी कर्मस्थानावरती पडते, त्यामुळे कुठल्या ना कुठल्या तरी कामामुळेच तुम्ही त्या कामात घडून गेलेले असणार आहात. कामामध्ये म्हणजे ओव्हर टाइम करावं लागणं किंवा आउट ऑफ the city जावं लागणं, घरापासून दूर जावं लागणं, अशा गोष्टी घडू शकतात. त्यामुळे तुम्ही ते घरच्यांना पटवून दिले तर हे जे कलह, मतभेद, वादावादी, जे घरात सौख्य मिळत नाही, सुख मिळत नाही, ते त्यांना पटेल. पटलं तुम्ही अर्थातच त्यांना योग्य ते कारण सांगा, ते पटेल ना त्यांना, त्यामुळे ते होणार नाही. परंतु आईच्या तब्येतीची मात्र तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. तिला काही छोटे मोठे आजार असतील, ट्रीटमेंट चालू असेल तर ते बघावं लागेल. असं ही कन्या राशी करताय. त्यानंतर राशी ती तुला राशी. तुला राशीच्या जातकांकरता हे तृतीय स्थानातून गोचर भ्रमण होत आहे. तृतीय स्थान हे धाकटे बंधू, बहीण, शेजार पाजारी, छोटे प्रवास यांचं स्थान आहे, तुमचं कम्युनिकेशनचं स्थान आहे. त्यामुळे छोट्या भावांकडून तुम्हाला सपोर्ट देखील मिळेल आणि त्यांच्याबरोबर काही सुखामध्ये कमी, मतभेद होणं, सौख्य न मिळणं अशा गोष्टी घडतील. परंतु तृतीय स्थान हे मंगळाचं आवडतं स्थान आहे एक प्रकारचं, कारण त्यांची थेट सातवी दृष्टी पडते ती भाग्य स्थानावर पडते आणि आठवी दृष्टी कर्मस्थानावरती पडते. त्यामुळं आणि कर्मस्थानात तूळ राशीच्या कर्मस्थानात कर्क राशी येते आणि कर्क राशीत मंगळ ही नीचेची मानली जाते मंगळाकरता. त्यामुळे आठव्या दृष्टीने मंगळ तुमच्या कामातल्या छोट्या छोट्या चुका तुम्हालाच दाखवतो, त्याच्यावरून तुमची चिडचिड होऊ शकते किंवा दुसऱ्या शब्दात बोलायला गेलं तर छोट्या छोट्या गोष्टी करता तुमची चिडचिड होऊ शकते कामामध्ये. तर सगळ्यात पहिले ते कंट्रोल करावं लागेल. तूळ राशीच्या जातकांनी पुढच्या 40 दिवसांमध्ये कामाच्या ठिकाणी कसल्याही प्रकारच्या छोट्या छोट्या चुकांकडे, छोट्या छोट्या गोष्टींकडे, छोट्या छोट्या बाबींकडे लक्ष देऊ नये, पूर्ण दुर्लक्ष करावं. कारण त्यातून तुमची चिडचिड होणार आहे, त्यातून कामाच्या ठिकाणी तुमची चिडचिड होणं किंवा तुम्ही उलट बोलणं किंवा काय म्हणतो त्याला आर्ग्युमेंट करणं, अननेसेसरी आर्ग्युमेंट्स वाढतील तुमच्या छोट्या छोट्या गोष्टींकरता, ते दुर्लक्ष करा.
एकूणातच हा जो कालावधी आहे ना, हा तुला राशी जातकांना फलित देणारा. आता आणखीन एक गंमत आहे तुला राशी जातकांकरता. हे तृतीय स्थान हे चतुर्थाचं व्ययस्थान आहे. चतुर्थ स्थान हे घराचं आहे, जमिनीचं आहे, जागेचं आहे. जे कोणी तुला राशीचे जातक जमीन विक्री करू इच्छित आहेत, खरेदी विक्री करू इच्छित आहेत, त्याकरता हा अतिशय योग्य कालावधी आहे पुढच्या 40 दिवसाचा. तर या पुढच्या 40 दिवसामध्ये कोणी जर का असं काय करू इच्छित असेल तर त्याकरता त्यांना निश्चितपणे सपोर्ट मिळणार आहे पुढचे 40 दिवस. कारण या संपूर्ण कालावधीमध्ये तुळा राशीकरता जर का म्हणाल तर षष्ठातला राहू, सप्तमातला गुरु आणि आता येणारे तृतीयातले मंगळ हे पूर्णपणे सहकार्य करण्याकरता, सहकार्याच्या अनुकूल फल देण्याच्या यानेच गोचर भ्रमण करतात असं म्हणलं तरी चालेल. त्यामुळे सगळ्यात चांगलं फळ जे मिळणाऱ्या राशी आहेत 2-4, त्यापैकी तूळ एक रास आहे. त्यानंतर पुढची रास येते वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या द्वितीय स्थानी आहे. द्वितीय स्थानातून जेव्हा गोचर भ्रमण होतं तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा द्वितीय स्थानातून वाचा स्थान बनलं जातं, खाण्याचं बघितलं जातं आपल्या, त्याचबरोबर आपलं संचित धन बघितलं जातं आणि खानदान, कुटुंब बघितलं जातं, संपूर्ण खानदान बघितलं जातं. तर तिथे आल्यामुळे तुमची पैशाची ओढाताण होणं किंवा पैशाची ताणाताण होणं, पैशाची जुळवाजुळव करायला लागणं, धनहानी होणं, कर्जबाजारीपणा किंवा तुमच्या बोलण्यामुळे शत्रुत्व निर्माण होणं अशा गोष्टी घडू शकतात. तर या संपूर्ण कालावधीमध्ये वृश्चिक राशी जातकांनी ते काळजी घेतली पाहिजे की बोलण्यावरती नियंत्रण ठेवावं. डोक्यावर कर्ज असेल तर ते म्हणजे पैसे शिल्लकच राहत नाहीत ह्या कालावधीमध्ये 40 दिवसामध्ये किमान. मंगळ जेव्हा द्वितीय स्थानातून गोचर भ्रमण करतो तेव्हा तो पैसे शिल्लक पडूच देत नाहीये. आणि डोळे द्वितीय स्थान आहे हे, त्यामुळे डोळे, डोळ्यांची काळजी, नेत्रपीडा, डोळ्यांना त्रास अशा काही गोष्टी होतात, होऊ शकतात. त्यामुळे त्याची पण काळजी घेणं क्रमप्राप्त आहे. त्यानंतर पुढची राशी येते धनुराशी. धनुराशीच्या प्रथम स्थानातून गोचर भ्रमण होत आहे आणि गुरुची थेट नवी दृष्टी आहे धनुराशीवरती. त्यामुळे ह्या मंगळ, बुध आणि रवी या त्रयीवरती, या तीन ग्रहांच्या युतीवरती गुरुची नवी दृष्टी आहे, जी पूर्णपणे तुम्हाला अनुकूल अशी आहे, अनुकूल फलित देणारी आहे. दूरचे प्रवास घडणं किंवा धार्मिक यात्रा घडणं किंवा तुमचे काही पेंडिंग राहिलेली कामं आहेत ती करण्याकरता तुम्हाला बळ मिळणं, तुम्ही ध्येय प्राप्ती करण्याकरता प्रयत्न करणं अशा गोष्टी घडू शकतील. एकूणच धनुराशीच्या जातकांकरता हा एक अतिशय ताकदवान किंवा बलवंत किंवा बळकट असा कालावधी आहे पुढचे 40 दिवस. त्यानंतर पुढची राशी येते ती मकर राशी. मकर राशीच्या व्ययस्थानातून एक गोचर भ्रमण होत आहे. तर त्यामध्ये आर्थिक फटके बसणं, नुकसान होणं, परंतु मी जरी नुकसान म्हणालो आर्थिक नुकसान, परंतु आता हे व्ययस्थानातून गोचर भ्रमण होत आहे आणि त्याची थेट सातवी दृष्टी आहे ना मंगळ महाराजांची तुमच्या षष्ठ स्थानावरती पडते. षष्ठ स्थान हे कर्जाचं स्थान आहे, त्यामुळे कर्ज मिळणं आणि किंवा तुमच्याकडे पैशांचा जो काही ओघ वाढेल किंवा पैसे येतील ते तुम्ही जे ऑलरेडी कर्ज घेतलं होतं त्याचे हप्ते एकत्रित देणं किंवा वन टाइम सेटलमेंट करून कर्ज बंद करणं अशा काही गोष्टी घडू शकतात. त्यामुळे मकर राशीकरता एका अर्थाने आर्थिक फटका, एका अर्थाने धनानी आहे, परंतु त्याचा दुसरी बाजू अशी आहे किंवा पॉझिटिव्ह साईड अशी आहे ना की जी तुमची कर्ज होती त्या कर्जांचा निपटारा होईल किंवा कर्जातला मोठा चंक, मोठा अंश तुमचा फिटलेला असेल, ह्या अर्थाने सुद्धा तुम्हाला आर्थिक फटका बसेल. म्हणजे कदाचित तुम्ही येणाऱ्या पैशांमध्ये दुसरं काहीतरी नियोजन करू असं ठरवलेलं असेल किंवा होतं, किंवा तुम्ही मनात ठरवलं असेल की बाबा हे पैसे आले नाही की असं असं करू, परंतु तसं न होता तुमचे हे पैसे आलेले एक्स्ट्रा चे पूर्णपणे ते जुन्या कर्जांचा निपटारा करण्यामध्ये, जुनी कर्ज चुकती करण्यामध्ये जाणार आहेत, जे एका अर्थाने चांगलं असणार आहे मकर राशी जातकांकरता. कारण मकर राशीला आता साडेसाती चालू आहे एक. दुसरी गोष्ट म्हणजे मकर राशीच्या तृतीय स्थानामधूनच आता राहू महाराजांचं गोचर भ्रमण होते, ही दुसरी बाजू जी सगळ्यात चांगली पॉझिटिव्ह पार्ट आहे एक. आणि तिसरी गोष्ट म्हणजे द्वितीय स्थानातून शनी, लग्नेश शनी मकर राशीचा हा द्वितीय स्थानातून गोचर भ्रमण करते, त्यामुळे पैसे मिळणार तुम्हाला, फक्त शनी महाराज विलंबाने देतात आणि त्याचा पूर्णपणे निपटारा, कर्जाचा निपटारा होण्याकरता होणार आहे, खर्ची पडणार आहेत. त्यामुळे तो आर्थिक फटका जरी बसला तरी त्याची काळजी करण्यासारखं नाही, उलटा आनंद वाटायला पाहिजे तुम्हाला की मला आलेले पैसे बाबा ते सत्कारणी खर्च झालेले आहेत. आणि त्यानंतरची राशी ती कुंभ राशी. कुंभ राशीच्या लाभस्थानातून गोचर भ्रमण करत आहेत मंगळ महाराज. जेव्हा कुठलाही ग्रह, पापग्रह लाभस्थानातून गोचर भ्रमण करतो तेव्हा तो अनुकूल फलिते देतो. त्यामुळं तुम्हाला लाभामध्ये अनपेक्षित लाभ पदरात पडणं किंवा तुमच्या एकूणातच लाभामध्ये वृद्धी होणं किंवा आपण काय म्हणतो त्याला इन्कमचे नवीन नवीन सोर्स उपलब्ध होणं किंवा माहिती होणं हे होतात. परंतु यामध्ये दुसरी बाजू अशी आहे, निगेटिव्ह साईड अशी आहे ना की तुमचा व्यवसाय किंवा धंदा भागीदारीमध्ये असेल तर भागीदारी फसवतील, लुबाडतील किंवा काही तिथे तुमची लुबाडणूक होण्याची शक्यता आहे. तर तिथले सगळे व्यवहार, कागदपत्र, पेपरवर्क, लेखापडी, हिशोब सगळे व्यवस्थित नजरेखालून घालावे तुम्ही डेली, दररोजच्या दररोज. हा त्याचा निरोप आहे किंवा हा त्याचा अर्थ आहे लाभस्थानातून होणारं गोचर म्हणून मंगळाचं. त्यामुळे काय थोडंफार नुकसान होणार असेल तर ते तुम्ही कंट्रोल करू शकता. लक्षात ठेवा, कुठलंही ग्रहांचं गोचर भ्रमण जे आहे ना हे आपल्याकरता काही पॉझिटिव्ह बाजू असतात, काही निगेटिव्ह बाजू असतात. तर निगेटिव्ह बाजू कळून घेऊन पॉझिटिव्ह पार्ट काय आहे ते समजून घेऊन त्याच्यावरती जर का फोकस केला आपण तर ते कुठल्याही ग्रहाचं गोचर भ्रमण हे आपल्याला आपल्याकरता अनुकूल असं करू शकतो, बरोबर आहे ना. तर हे असं कुंभ राशी करता. आता शेवटची राशी मीन राशी. मीन राशीच्या दशम स्थानातून एक गोचर भ्रमण होणार आहे. आता दशम स्थानातून जेव्हा गोचर भ्रमण होत आहे त्यामुळं तुमच्या संधी हुकणं, हातातोंडाशी आलेला घास निसटून जाणं किंवा हिरावला जाणं अशा गोष्टी घडतील. पण याची दुसरी बाजू अशी आहे ना की या संपूर्ण कालावधीमध्ये सातवी दृष्टी जी पडते ती चतुर्थ स्थानावरती पडते, कुटुंब स्थानावरती पडते, आईवरती पडते, कारण चतुर्थ स्थानावर आई बघितली जाते. तर त्या स्थानावरती जेव्हा दृष्टी पडते तेव्हा त्या पूर्णपणे तुम्हाला त्यांच्याकडं दुर्लक्ष करू नका, त्यांचं म्हणणं ऐका, त्यांच्याशी वेळ द्या, त्यांना वेळ द्या, त्यांच्याशी संपर्क साधा, संवाद साधा. असा हा दशम स्थानातला मंगळाचा सांगावा आहे. आता दशम स्थान हे राजाचं मानलं जातं आणि आत्ताच्या काळामध्ये राज्यकर्त्यांचं म्हणजे लोकशाही पद्धतीने निवडून आलेल्या, मग ते आमदार खासदार असतील, नगरसेवक असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, झेडपी सदस्य असतील, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, हे मंत्री, हे सगळे यांचं स्थान. तर त्यांच्याशी संबंधित जरी कोणी रिलेटेड लोक असतील तर त्यांच्याकडून त्यांना कसल्या ना कसल्या स्वरूपाचा फायदा हा मिळू शकतो. तर हे आहे 12 राशींचा भविष्य की काय फलित मिळणार आहेत. मंगळाचं गोचर म्हणजे धनुराशीतून होते ते पुढचे 40 दिवस, हे एक झालं. आणि याच्यामध्ये उपाय जर का म्हणाल तर सगळ्यात बेस्ट उपाय आहे मंगळाकरता एक तर हनुमानाची उपासना करणं, हनुमान चालीसा वाचणं, हनुमंताची उपासना करणं, हनुमानाला मंगळवारी जाऊन बुंदीचा लाडू किंवा गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवणं एक, आणि हनुमानासमोर बसूनच हनुमान चालीसाचं पठण करा दोन, किंवा हनुमानाला आपण जे तुपाचे तेलाचे दिवे अर्पण करतो ते अर्पण करा. दुसरं म्हणजे मा दुर्गेची उपासना करणं, दुर्गा चालीसा वाचणं, दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं घरामध्ये, हे पुढच्या 40 दिवसामध्ये तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, असं हे गोचर भ्रमण होतं धनु राशीतून मंगळ महाराजांचं जे पुढच्या 40 दिवस राहणार आहे त्याचा सर्व 12च्या 12 राशींना काय फरक पडणार आहे, काय फलित मिळणार आहे, कुणाला अनुकूल आहे, कुणाला प्रतिकूल आहे, काय काळजी घेतली पाहिजे आणि काय उपाय केले पाहिजेत, हे पाहणारा हा मी व्हिडिओ बनवला होता. आशा करतो की माझा हा व्हिडिओ, हा प्रयत्न आपल्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिचितांना लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.